एकोणीस तारखेला रणजित नाना यांचा वाढदिवस आहे आणि या निमित्ताने गांधी फाउंडेशन आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ह्या संयुक्त ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने हा आपण कार्यक्रम घेतोय. महाआरोग्य मेळाव्यामध्ये आपण दोन विभाग ठेवतोय, विभाग नंबर एक, विभाग नंबर दोन. विभाग नंबर एक मध्ये आपण ठेवतोय अ, डोळ्यांची तपासणी. त्या तपासणीमध्ये जेही सस्पेक्टेड पेशंट्स येणार आहेत त्यांची कॅटरॅक्टची ऑपरेशन जे आहेत ते आमच्यामार्फत मोफत होणार आहे आणि इथं मोफत चष्मे वाटले जाणार आहे. ह्या विभाग एकमध्ये ऑर्थो आहे, म्हणजे हाडांचा विकार आहे, त्यासोबत डेंटल दंतचिकित्सा, त्यासोबत जनरल सर्जन आणि जनरल मेडिसिन. हे झालं विभाग नंबर एक. विभाग नंबर दोन, ह्या विभाग नंबर दोनचं त्याच्यात आपण अ, महालॅब आहे जिथं सगळ्या तपासण्या मोफत होणार आहेत. त्यासोबत बी पी, शुगर आणि अ, महिलांची तपासणी, ज्याला आपण म्हणतोय सर्व स्त्रीरोग निदान तपासणी. ह्या सर्व स्त्रीरोग निदान तपासणीचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या महिला तिथे तपासणी करणार आहेत त्यांना गांधी ज्वेलर्स मार्फत भेटवस्तू दिली जाणार आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी ह्याचा लाभ घ्यावा, विभाग नंबर एक मध्ये ल- लाभ घ्यावा, विभाग नंबर दोनचाही लाभ घ्यावा. तर हा लाभ फक्त कराडपुरता नसला पाहिजे, तर कराड तालुका आणि सातारा जिल्ह्यातलीही लोक आली तर इथं आपण त्या पद्धतीने मोठी यंत्रणा महामेळावा आपण हा आयोजित केलेला आहे. जय हिंद, जय maharashtra.
रणजित नाना पाटील सामाजिक कार्यकर्ते यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. याकरता नानांनी वाढदिवसाकरता विविध लोकांसाठी विविध उप- उपक्रम राबवले आहेत. त्यासाठी लोकांना वैद्यकीय सेवा, वैद्यकीय सेवामध्ये दंत चिकित्सा, नेत्रचिकित्सा, वैद्यकीय चिकित्सा, ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर तपासणी, स्त्रीरोग तपासणी इत्यादी सेवा आणि जे काही निदान होईल त्यावरचा औषधोपचार त्या दिवशी मोफत करण्यात येणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री व काठी यांचे वाटप करण्यात आहे येणार आहे. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात येत आहे येणार आहे आणि नगरपालिकेच्या लोकांना रेनकोट वाटप करण्यात येणार आहे. तरी कराड शहरामधील सर्व लाभार्थी व्यक्तींनी या संधीचा लाभ घ्यावा. येताना कृपया नानातर्फे आवाहन करण्यात येते, येताना कृपया कोणीही बुके, शाल, श्रीफळ आणू नये. त्याऐवजी पुस्तके, वह्या इत्यादी साहित्य, शालेय शिक्षण साहित्य याची आणि भेट देण्यात यावी.